उपवासाला साबुदाणा खिचडी किंवा साबुदाणा वडा हा असतोच, पण यावेळेस आषाढी एकादशीला जर तुम्हाला साबुदाणा खायचा नसेल तर हे भगरीचे जे धिरडे आहेत तुम्ही नक्कीच ट्राय करून बघा. आता बहुतांश वेळी हे जे धिरडे आहे बनवल्यानंतर किंवा बनवताना हे खूप जास्त कडक होतात आणि खायला अजिबात चांगले लागत नाही. तर आज मी आपल्यासोबत अगदी मऊ लुसलुशीत अगदी 2-3 तासानंतरही सॉफ्ट राहणारे भगरीचे धिरडेची रेसिपी शेअर करत आहे. एक सिक्रेट इंग्रेडियंट यामध्ये आपण वापरणार आहोत ज्यामुळे आपले जे धिरडे आहे हे खूप मस्त सॉफ्ट बनतील. सोबतच बटाट्याची एक उपवासाची चटणी देखील बनवूयात. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. रेसिपी दरवेळेस सारखी साधी, सोपी आणि सरळ आहे. तर येथे मी 1 कप वरई म्हणजेच भगर, त्याला की समाचे चावळ असे देखील म्हटले जातं, ते घेतले आहे. सोबतच पाव कप साबुदाणा आणि 1 चमचा भरून इथे मी शेंगदाणे असे तिन्ही घटक मी रात्रीच इथे स्वच्छ धुवून रात्रभरासाठी इथे भिजत घातलेले होते. तुम्ही हवं असेल तर याला आहे ना 2-3 तासासाठी भिजत घातलं तरीही चालेल. अगदी रात्रभरामध्ये हे व्यवस्थित असं भिजल्या गेलेलं आहे. शेंगदाणे इथे मी अगदी एक जो पोह्या खाण्याचा जो चमचा असतो ना तितकाच एक चमचा भरून घातलेला आहे. शेंगदाणे इथं कम्प्लिटली ऑप्शनल आहे, तुम्ही नाही घातले तरीही चालेल. आता आपल्याला काय करायचंय, एक छोटं मिक्सरचं भांडं घ्यायचंय आणि त्यामध्ये आपण जे भिजवलेली भगर साबुदाणा होता तो यामध्ये ॲड करायचा आहे. आता तुम्ही म्हणाल छोटं मिक्सरचं भांडच का, भगर दळायला थोडीशी मोठ्या भांड्यामध्ये अवघड जाते, म्हणून जे छोटं चटणी जार असतो ना त्याचाच वापर करा. सोबतच इथे मी 2 ते 3 हिरव्या मिरच्या घातल्या आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक देखील करू शकता. आता या सर्व जिन्नसांना आपल्याला अगदी स्मूथ असं दळून घ्यायचं आहे. जितकं स्मूथ आपल्याला दळता येईल तितकं स्मूथ याला आपल्याला दळून घ्यायचं आहे. आता हा पहिला बॅच होता, मी तुम्हाला दाखवते मी कसा दळलेला आहे. बघू शकतात अगदी स्मूथ पेस्ट याची झालेली आहे. काढून घेऊया लगेचच. आता दुसऱ्या बॅचमध्ये पण आपल्याला तसंच करायचं आहे. सेम आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये भगर आणि साबुदाणा घ्यायचा आहे. आता यामध्ये आपण आपला जो सिक्रेट इंग्रेडियंट आहे तो इथे आपल्याला ॲड करायचा आहे. तर हे धिरडे सॉफ्ट आणि स्मूथ व्हावे यासाठी आपण इथे सिक्रेट इंग्रेडियंट म्हणजेच दही इथे आपल्याला घालायचं आहे. तर इथे मी 4 चमचे इतपत दही घातलेलं आहे. दही घातल्यामुळे काय होतं, आपले जे धिरडे आहे खूप सॉफ्ट बनतात आणि त्याला एक प्रकारची एक जाळी पण येते, जेणेकरून आपल्याला अगदी डोसासारखाच याचा फ्लेवर आणि टेक्स्चर येतो. त्यामुळे हे नक्कीच ॲड करून बघा तुम्ही. दही घेताना थोडंसं आंबट दही जर घेतलं तरीही चालेल, उलट त्याचा जो टेस्ट आहे तो खूप छान येईल. आता याला देखील आपण अगदी स्मूथ असं दळून घेतलेलं आहे. तुमच्याकडे जर दही नसेल पण तरीही तुम्हाला सॉफ्ट धिरडे हवे असेल ना तर अगदी 2-3 तासासाठी याला फर्मंट करून घ्या. अगदी सॉफ्ट आणि स्मूथ असे आपले धिरडे बनतील. तर ही ट्रिक नक्कीच वापरून बघा. आता यामध्ये मी थोडंसं म्हणजे अर्धा कप इतपत पाणी घालून याला थोडंसं मिक्स करून घेतलेलं आहे. याची कन्सिस्टन्सी आपल्याला अगदी रनी ठेवायची आहे, जास्त दाटसर पण ठेवू नका आणि अगदी पातळही ठेवू नका. आता या मिश्रणाला आपण 10 ते 15 मिनिटांसाठी असं रेस्टवर ठेवूया. तोपर्यंत आपण उपवासासाठी मस्त चमचमीत अशी बटाट्याची भाजी बनवूया. ही भाजी ना खूप सोपी आहे बनवायला, अगदी 2 ते 3 मिनिटच लागतात आणि तसंही आपण सात्विक जेवण करत असतो, त्यामुळे यामध्ये जास्त काही आपण घालतही नाही. भाजीमध्ये दुसरं काहीही वापरलेलं नसतं, त्यामुळे आपण इथे एक वाटण तयार करूया. वाटणामध्ये 2 हिरव्या मिरच्या आणि अर्धा वाटी आपण इथे शेंगदाणे घेतलेले आहे. याला आपल्याला मिक्सरला अगदी जाड भरड याची काढून घ्यायची आहे, काही अशा प्रकारे. आता आपण लगेचच भाजी बनवून घेऊया. एक पॅन घेतलेला आहे, त्यामध्ये 2 ते 3 टेबलस्पून इतपत आपण तेल घालूया. तेल गरम झालं की यामध्ये आपण 1 टीस्पून इतपत जिरं घालूया. आता काही जण जिरं खायला अवॉइड करतात, काही जण खातात. तुमच्या अकॉर्डिंग तुम्ही जिरं घाला किंवा नाही घातलं तरीही चालेल. आता जिरं व्यवस्थित तडतडलं की यामध्ये आपण जे शेंगदाण्याचं आणि मिरचीचं जे वाटण घातलेलं होतं ते इथं आपण ॲड करूयात. आता हे जे वाटण आहे या वाटणामध्ये आपण भाजलेले जे शेंगदाणे होते ते वापरलेले होते, त्यामुळे आपल्याला अगदी 1-2 मिनिटांसाठीच याला परतून घ्यायचं आहे. फक्त मिरचीमधला जो कच्चेपणा आहे तो इथे आपल्याला घालवायचा आहे. अगदी 2-3 मिनिटांनंतर हे व्यवस्थित असं भाजलं गेलेलं आहे. शेंगदाणे देखील अगदी क्रिस्पी झालेले असतील याचमधले. आता आपल्याला काय करायचंय, यामध्ये उकडलेले बटाटे घालायचे. तुम्ही हवं असेल तर कापून घाला, मी असंच याला हाताने कुस्करून घालत आहे, जेणेकरून याला टेक्स्चर खूप छान येतो. इथे मी 1.5 बटाटा इथे कुस्करून घातलेला आहे आणि सोबतच चवीनुसार इथे मीठ घालायचं आहे. व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. 2-3 मिनिटं याला व्यवस्थित परतून घेतलं की आपली भाजी इथे तयार झालेली असेल. आता तुम्हाला काय करायचंय, तुम्हाला जर चटपटीतपणा हवा असेल या भाजीमध्ये तर तुम्ही इथे गॅस बंद करून अर्धा लिंबूचा रस आणि चिमूटभर साखर यामध्ये नक्कीच ॲड करून बघा. अगदी चटपटीत अशी बटाट्याची चटणी इथे तयार होते. तर चटणी इथे तयार झालेली आहे, साईडला ठेवूया. लगेचच धिरडे बनवायला घेऊया. इथे 10 मिनिटं झालेली होती, व्यवस्थित असं पिठाला आपण रेस्ट दिलेला आहे. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालूया. हवं असेल तर तुम्ही यामध्ये जिरं घातलं तरीही चालेल. मी इथे प्लेन असे हे धिरडे बनवत आहे. आता काही जण आहे ना उपवासामध्ये कोथिंबीर देखील खातात, तर हवं असेल तर तुम्ही यामध्ये कोथिंबीर देखील ॲड करू शकतात. मी अगदी कोथिंबीर यामध्ये अजिबात घातलेली नाही. आणि बघू शकतात पिठाची कन्सिस्टन्सी अगदी रनी कन्सिस्टन्सीमध्ये आपल्याला हे पीठ बनवून घ्यायचं आहे. चला तर मग पटकन असे धिरडे बनवून घेऊया. तर धिरडे बनवण्यासाठी मी इथं नॉनस्टिक पॅन घेतलेला आहे. पॅनवरती हलकंसं आपण तेलाने याला ग्रीस करून घेऊया आणि कडकडीत असं आपल्याला हे पॅन गरम करून घ्यायचं आहे. आणि पॅन एकदा गरम झालं की यामध्ये आपल्याला जे बॅटर होतं भगरचं ते इथे आपल्याला ॲड करायचं आहे. तर पहिलं धिरडं करताना आपल्याला थोडेसे प्रॉब्लेम होऊ शकतात, पण बाकीचे धिरडे आपले खूपच व्यवस्थित बनतात.
तर हे बॅटर मी व्यवस्थित असं स्प्रेड केलेलं आहे या पॅनमध्ये. आणि काय होतं माहिती का, हे जे धिरडं आहेत ना वरतून ड्राय झाल्यानंतर यांना चिरा पडतात. तर हे होऊ नये यासाठी आपल्याला काय करायचंय, वरची जी लेअर आहे ही अशी ड्राय झाली की यावरती आपण तेल असं स्प्रेड करून घ्यायचं आहे. अशामुळे काय होतं की यावरती जे क्रॅक्स जातात आणि अगदी सुकट सुकट गळ्यामध्ये कोंडल्यासारखे वाटतात ना, तसं आपल्याला फील होणार नाही. व्यवस्थित स्मूथ आणि खायला पण व्यवस्थित लागतील. धिरडे इथे पलटून घेऊया. बघू शकतात किती इझिली हे पलटून गेलेलं आहे आणि बघू शकतात जाळी देखील किती सुरेख आलेली आहे. बघू शकतात हेच असतं की आपण आहे ना थोडंसं दही घातलं ना की हे धिरड्याला जाळी देखील येते आणि सॉफ्ट देखील होतात. तर अशाच प्रकारे मी इथं सर्व धिरडे इथे बनवून घेतलेले आहे. मी तुम्हाला अजून एक इथे धिरडं बनवून दाखवते. ॲज युजल तवा गरम ठेवायचा आहे आणि महत्त्वाचं म्हणजे ज्यावेळेस आपण धिरडं यावरती पोर करतो या बॅटरला, त्यावेळेस फ्लेम आपल्याला गॅसची एकदम हाय ठेवायची आहे. नंतर गॅसची फ्लेम आपल्याला कमी ठेवायची म्हणजे मध्यम ठेवायची आणि या धिरड्याला व्यवस्थित दोन्ही साईडनी व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. आणि बघा तयार झाले आपले मस्त असे धिरडे. अशाच प्रकारे इथे मी सर्व धिरडे बनवून घेतलेले आहे. फक्त सांगितलेल्या छोट्या छोट्या टिप्स आणि ट्रिक्स तुम्ही नक्कीच फॉलो करा आणि तुमचेही देखील हे धिरडे व्यवस्थित असे बनतील. तर दरवेळेस आषाढी एकादशीला किंवा नवरात्रीमध्ये आपण असं काहीतरी हेल्दी खाल्लं ना आपल्यासाठी तर खूपच भारी आहे. साबुदाणा दरवेळेस खाण्यापेक्षा कधीमधी खाल्लेलाच ठीक आहे. तर या आषाढी एकादशीला हे भगरीचे धिरडे तुम्ही नक्कीच ट्राय करा. बनवायला खूप सोपे आहे आणि बघू शकतात किती सॉफ्ट ही झालेले आहे. तर कशी वाटली रेसिपी मंडळी मला कमेंट करून नक्कीच सांगा. पुन्हा भेटूया अशाच नवीन इंटरेस्टिंग रेसिपीसह. रेसिपी आवडली तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवीन इंटरेस्टिंग रेसिपीसह. तोपर्यंत खात रहा आणि आनंदी रहा.